फुलंब्री तालुक्यातील मारसावळी शिवारातील सावळेश्वर देवस्थान येथे होणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींचा विवाह दोन मुलांसोबत लावण्यात येत होता. हा विवाह ग्रामपंचायत आणि बालविकास प्रकल्प विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रोखला आहे.
मारसाळीतील शिवारातील साळेश्वर मंदिरात सोमवारी दुपारी दोन अल्पवयीन मुलींचा विवाह त्यांच्यापेक्षा जवळपास आठ ते नऊ वर्ष जास्त वयाच्या मुलांशी होत असल्याची माहिती ग्रामसेवक तथा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी यांना मिळाली. त्यावेळी एकात्मिक बाल विकास प्रकल्प विभागाच्या पर्यवेक्षिका संगीता मोरे यांनी मुलींचे आधार कार्ड मागवून चौकशी केली असता दोन्ही मुलींचे वय सोळा वर्ष असल्याचे निदर्शनास आले. ग्रामसेवक चव्हाण व पर्यवेक्षिका मोरे यांनी बालविवाहामुळे मुलींच्या आयुष्यावर होणारा दुष्परिणामाची माहिती दिली व कायदेशीर बाबींची माहिती देत नातेवाईक व पाहुण्यांचे समुपदेशन केले. वर वधूकडून आईवडिलांना हा विवाह करत नसल्याचे मान्य करत ग्रामपंचायतीस बंधनपत्र लिहून दिले. या कामाची ग्रामसेवक ज्ञानेश्वर चव्हाण, पर्यवेक्षिका संगीता मोरे, आरोग्य सेविका के डी इराळे, अंगणवाडी सेविका संगीता शेळके, शेवंता सोनवणे, आशा सेविका मंदा जाधव, समुपदेशक आम्रपाली बोर्डे यांनी कारवाई केली. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.